हॅलो गाईस, नमस्कार. मी आहे रजिता. तर गाईस, आज मी रेसिपीमध्ये बनवणार आहे Chicken poff. तर Chicken पॉफसाठी लागणार आहे साहित्य, Chicken खिमा लागणार आहे. मी ते Chicken खिमा अर्धा किलो घेतलेला आहे आणि त्यासाठी लागणारे साहित्य आहे लसूण, अद्रक, मिरचीचा ठेचा, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, शिमला मिरची, ते सर्व बारीक चिरून घेतलेलं आहे. तर हे सामग्री लागणार आहे. त्याचबरोबर लागणार आहे मसाले. तर इथे मी मसालादाणी घेतलेली आहे, त्यामध्ये गरम मसाला, हळदी, मीठ आणि लाल मिरची पावडर याचा मी वापर करणार आहे. त्याचबरोबर इथे मी तूप घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. तर हे सर्व सामग्री लागणार आहे. तर चला आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर काही Chicken मी स्वच्छ पाण्याने असं धुवून घेतलेलं आहे आणि सर्व सामग्री स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आता मी बनवायला सुरुवात करते. काही दुसरी वस्तू ॲड केलेली आहे Chicken मसाला. तर इथे मी एव्हरेस्टचा Chicken मसाला घेतलेला आहे, ते सुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये लागणार आहे. तर गाईस, आता इथे मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं मी तेल घालून घेतलेलं आहे आणि जे पण प्रमाण आहे ते मी मला जेवढं लागतं त्या प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं लागेल प्रमाण तेवढं तुम्ही घ्यायचं आहे. तर इथे मी 2 चम्मच असे मी तेल घेतलेलं आहे आणि इथे पॅन घेतलेले आहे बनवण्यासाठी. तर आता आपल्याला अगोदर लसूण घालायचं आहे, आलं लसूण मिरचीचा ठेचा आणि कढीपत्ता. एकदम छान टेस्टी ब्रेकफास्टसाठी रेसिपी बनवत आहे. तेलाचं प्रमाण 2 चम्मच घेतलेलं आहे. अगर तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर घेऊ शकता, या कमी घ्यायचं असेल तर घेऊ शकता. आता यामध्ये घालायचे कांदा. मी ते मीडियम साईजचे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले. टोमॅटो सुद्धा मी मीडियम साईजचे 2 घेतलेले, बारीक चिरून घेतलेले. शिमला मिरची 1 घेतलेली आहे. कांदा व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे कांदा फ्राय होईपर्यंत आपल्याला मैदा मळून घ्यायचा आहे. मैद्याचं पीठ आपल्याला कडक मळायचं आहे, जास्त मऊ सॉफ्ट नाही मळायचं आहे, कडक मळायचं आहे. एकदम छान टेस्टी रेसिपी आहे. आता इथे मैदा घेतलेला आहे आणि आता मैद्यामध्ये मीठ आणि थोडं 1 चमचा गरम तेल वापरायचं आहे. असं छानपैकी गरम तेल वापरायचं आहे आणि मीठ घ्यायचं आहे अर्धा चमचा. आणि आता हे घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. कांदा लाल होईपर्यंत पटापट मैद्याचं पीठ मळून घेते.
आता इथे पीठ मळायला घेतलेलं आहे, तोपर्यंत मी खिमाच्या मसाल्याची तयारी करते. तर गाईस असं कांदा सुद्धा छानपैकी असं फ्राय झालेलं तेलामध्ये, तसं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. तर हे चिकन मसाला पण घालायचा आहे आणि बाकी सर्व मसाले घालायचे आहेत. आता आपल्याला पहिलं लाल मिरची पावडर 2 चमच घातलेला आहे. तिखट ज्या प्रमाण आहे त्याप्रमाणे तिखट वापरायचं आहे. लाल मिरची पावडर तिखट असल्यामुळे मी 2 चमच वापर करत आहे. त्यानंतर घालायचं आहे हळद. हळद मी अर्धा चमचा वापरलाय. मसाले सर्व तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. आणि आता यामध्ये घालायचे गरम मसाला आणि मीठ. तर मीठ आहे ते मी 1.5 चम्मच वापर केलाय. तर असं छानपैकी आपल्याला तेलामध्ये मसाले सर्व परतून घ्यायचे. आता मी यामध्ये घालते चिकन मसाला. 2 पॅकेट छोटे वापरले, जसं की 1-1.5 चम्मच चिकन मसाला वापरलेला आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आता हे सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित आपण फ्राय करून घेतलेले. आता त्यामध्ये घालायचे टमाटर. तर हे असं टमाटर आपण घालून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे टमाटर लवकर शिजेल. आता हे टमाटर सुद्धा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर झाकण लावून स्लो गॅसवरती शिजवायला ठेवायचं आहे. इथे मी स्लो गॅस ठेवलेली आहे करून. तर गाईज असं छानपैकी आता हे मसाला सुद्धा तयार झालेला आहे कांदा टोमॅटोचा. तसं मसाला पहिला अगोदर बनवून घ्यायचा आहे. तर आता यामध्ये घालायचे शिमला मिरची. शिमला मिरची घालून थोडा वेळ शिजवायला ठेवायचं. तसं तर आपला मसाला तयार झालेला आहे. असं व्यवस्थित मसाल्यामध्ये शिमला मिरची परतून घ्यायची. शिमला मिरची परतून झालं तर चिकन खिमा घालायचं. तसं छानपैकी पहिला अगोदर मसाला बनवून घ्यायचा. आता ही आपली शिमला मिरची सुद्धा छानपैकी मसाल्यामध्ये परतून घेतले. आता यामध्ये घालायचे चिकन खिमा. आता यामध्ये घालायचे चिकन खिमा. चिकन खिमा ते स्वच्छ पाण्याने अगोदर धुवून घ्यायचा. गॅस स्लो ठेवायचा. तर आता हे आपलं खिमा सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं.
एकदम टेस्टी रेसिपी आहे. खिमा शिजायला टाइम लागणार नाही, 10-15 मिनिटं लागतील, कारण ते बोनलेसचं खिमा आहे, तर पटापट शिजेल. आता हे असं व्यवस्थित मी परतून घेतलेलं आहे. आता त्याला झाकण लावून शिजवायला ठेवते थोडा वेळ, 10-15 मिनिटं, आणि स्लो गॅसवरती ठेवायचं आहे शिजवायला. असं छानपैकी परतून घ्यायचं अगोदर तेलामध्ये, जो आपण मसाला बनवला आहे त्यामध्ये. आता झाकण लावून 10-15 मिनिटं शिजवायला ठेवते. तर गाईज खिमा शिजला की नाही बघूया. तसं खिमासुद्धा छानपैकी शिजलेलं आहे. स्लो गॅसवरती खिमा ठेवलेली आहे शिजवायला. तर 10-15 मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये घालूया कोथिंबीर. आता हे कोथिंबीर घालून सर्व एकत्र करून घेऊया. तसं व्यवस्थित पहिला अगोदर खिमा शिजवून घ्यायचं आहे, त्यानंतर सोपी रेसिपी आहे. खिमा बनवायला 10-15 मिनिटं लागतात. आता हे खिमा झालेलं तर आता आपण थंड करायला ठेवूया. तर गाईज असं आता मैद्याचं पीठ मळून घेतलेलं आहे, जास्त पातळ नाही केलेलं आहे. असं पीठ पहिला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं का थोडंसं तेल लावून त्याला परत मळून घ्यायचं आहे. तसं पीठ मळून घेतलेलं आहे, असं एकदम छानपैकी झालेलं आहे पीठ. आता याला थोडा वेळ ठेवूया साईडला. आता मी तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटते. गाईज असं छानपैकी आता हे खिमा झालेलं आहे थंड. आता आपण पुढची प्रोसिजर करायला घेऊया. जी आपली पुढची जी प्रोसिजर आहे एकदम सोपी आहे. आता हे थंड झालेलं आहे आणि आता हे पीठ सुद्धा छानपैकी झालेलं आहे. आता इथे आपण जे तूप घेतलेलं आहे त्या तुपामध्ये कॉर्नफ्लोअर घालायचं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची. असं मी 2 चम्मच घेतलेलं आहे. आता या तुपामध्ये व्यवस्थित त्याची पेस्ट बनवून घ्यायची कॉर्नफ्लोअरची. तर आता मी इथे कॉर्नफ्लोअरची पेस्ट बनवून घेते. तसं व्यवस्थित आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तशी पेस्ट बनवून घ्यायची. तर ही आपली पेस्ट बनवून झालेली आहे. आता आपल्याला पिठाचे लोळे करायचे, छोटे छोटे लोळे करायचे आणि पुरी टाईप त्याला लाटून घ्यायचे. तर पटापट मी लोळे बनवून घेते. तसे पटापट लोळे बनवून घ्यायचे.
तर काय असं छानपैकी असे लोळे तयार केलेले आहेत. आता त्याची मी छोटे छोटे पुऱ्या करून घेते. तशा पुऱ्या लाटून घ्यायच्या पटापट. तसं छानपैकी अशा लाटून घ्यायचे आणि त्यावरती जे आपण पेस्ट बनवलेली आहे तूप आणि कॉर्नफ्लोअरचं ते लावून घ्यायचं आहे. हातानेच लावून घ्यायचं आहे. चमच्याने लावायचं असेल तर चमच्याने सुद्धा लावू शकता. आता ही अशी दुसरी सुद्धा तयार केलेली आहे पोळी मैद्याची आणि अशी एकावर एक ठेवून त्याला ती पेस्ट लावून घ्यायची आणि अशी पेस्ट लावून घ्यायचे, हलक्या हाताने लावून घ्यायचे, जास्त असं लावून घ्यायचं पेस्ट अशी व्यवस्थित. इथे मी कटिंग बोर्ड घेतलं आणि त्यावरती थोडंसं मैदा घालून घेतलंय. अशी व्यवस्थित सर्व जे आपण पोळी बनवून घेतोय त्याला लावून घ्यायची पेस्ट. आता पटापट मी सर्व बाकीचे लावून घेते. तशा एवढ्या मी पोळी त्याच्या लाटून घेतलेली आहे आणि अशी त्याच्यात ते पेस्ट लावून घेतलेले आहे. आता याला अशी व्यवस्थित दुमडून रोल बनवून घ्यायचे. हलक्या हाताने करायचे आणि आता त्याला कट करायचं आहे. तसं कट करून घ्यायचं आहे. एक मापाचं कट करायचं आहे आणि असं आता त्याला बेलायचं आहे. तसं स्टेप बाय स्टेप करायचं आहे. आता याला आपण लाटून घेऊया. थोडंसं मैदा सुका लावून त्याला लाटून घ्यायचं आहे. तसं लाटून घ्यायचं आहे. आता हे एवढ्या साईजचं लाटून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये घालायचं आहे हे मिश्रण जे आपलं खिमा आपण बनवलेलं आहे त्याचं आता मिश्रण घालायचं आहे.
तर काही असं छानपैकी असे बनवून घेतलेले आहेत आणि आता त्याला स्लो गॅसवरती फ्राय करायचे आहे. जास्त फास्ट गॅसवरती फ्राय नाही करायचे, तसं आपल्याला बनवून घेतलेले आहे. आता मी पटापट ते फ्राय करायला घेते. तेल गरम झालं की नाही बघूया. तर अजून तेल गरम नाही झालेलं आहे, थोडा गॅस फास्ट ठेवते. आता हे फ्राय करून आलेले, फ्राय होऊन आलेले आहे. तर गॅस स्लो ठेवायचं आहे, गॅस स्लो ठेवूनच फ्राय करायचं आहे, फास्ट गॅसवरती फ्राय नाही करायचं. आता हे तेल गरम झालेलं आहे, तर हे काढून घेऊया. आता बाकीचे आपले फ्राय करायला घ्यायचे. थोडं गॅस स्लो फास्ट फ्राय ठेवते. खिमाच्या बदली पनीरचा वापर करू शकता. रविवार असल्यामुळे मी Chicken खिमा वापरलाय. असं पलटून घ्यायचं, जेवढं तेलामध्ये येईल तेवढं फ्राय करायला ठेवायचं. मी आता 3 घातलेले तेलामध्ये. तसं पटापट मी फ्राय करून घेते. गॅस स्लो ठेवायचा आता, नाहीतर ते पीठ कच्चं राहील आतून. तर काही जास्त कलर आलेला आहे फ्राय होऊन. तर हे झालेलं आपण याला काढून घेऊया. तसं छान टेस्टी झालेले आहेत, पाहू शकता. तसे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तसंच मी बाकीचे पटापट फ्राय करून घेते. तसं पटापट मी फ्राय करून घेते. एकदम सोपी रेसिपी आहे आणि एकदम टेस्टी. बाहेरून आणून खाण्यापेक्षा असे घरी बनवून खायचे. असं मुलांना सुद्धा आपण बनवून द्यायचे, खाऊ घालायचे मुलांसाठी. अधूनमधून असे पलटून घ्यायचे.
जसं छानपैकी आता आम्ही हे सर्व बनवलेले आहे. आता हे शेवटचं राहिलेलं आहे. गरम गरम बनवले, तसंच खायला सुद्धा घेतलं मुलांनी. आता एवढेच राहिलेले आहेत. आता असं फटाफट आता बनवून घेते आणि एकदम छान असं कुरकुरीत बनलेलं आहे. तुम्हाला दाखवते. आवाजाने तुम्हाला वाटत असेल तसं टेस्टी छान बनलेले आहेत आणि एकदम असं खुसखुशीत बनलेले आहेत. आणि अशी दुसरी डिझाईन सुद्धा केलेली आहे छोटी. मुलांना असं वेगवेगळ्या डिझाईनचं बनवून द्यायचं. छान असं टेस्टी बनवलेलं आहे. आणि मी इथे हिरवी चटणी सुद्धा बनवलेली आहे. हिरवी चटणीमध्ये पुदिना, कोथिंबीर, लसूण, आलं आणि मीठ आणि लिंबू, तर हे सर्व घालून चटणी बनवलेली आहे. आणि त्याचबरोबर शेजवान चटणी घ्यायची आहे खाण्यासाठी. तर गाईज, असं छानपैकी अशी बनवलेली आहे. इथे मी शेजवान चटणी घेतलेली आहे आणि हिरवी चटणी. आणि तुम्हाला हे काढून दाखवते. एकदम टेस्टी आणि छान बनलेले आहे, पाहू शकता. तशीच बनवून घ्यायची आणि मुलांना खाऊ घालायचे. तर ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.